मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहत आहोत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार तथा केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी आपल्या कळवण तालुक्यातील दळवट या गावी मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाला निघण्यापूर्वी गावातील आदिवासी महिलांनी त्यांचं औक्षण केले, तसेच आदिवासी गीतं म्हणत भारतीताई पवार यांना प्रेरणा दिली. या प्रसंगी भारती पवार यांनी माजी आमदार AT Pawar यांच्या शक्तिस्थळाला भेट देऊन आशीर्वाद घेतले. यानंतर गावातील मंदिरात, गणपती मंदिरात व मारुती मंदिरात दर्शन घेत त्यांनी मतदान केंद्राकडे आगेकूच केली. यानंतर मतदान झाल्यानंतर भारती पवार यांनी सर्व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. काय विरोधकांनी जे शेती कांदा प्रश्नावरून जे तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न केला, आज तुम्ही मतदानाला जात आहे, काय सांगाल आज?
मी एवढंच म्हणते की कांदा प्रश्न आमच्यासाठी राजकीय नव्हता, मुळीच नाही. आम्ही त्याकडे कायमस्वरूपी शाश्वत मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं काम करतोय आणि 5 वर्षात केलेलं काम हे आपल्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेलं आहे. आमच्या भागातला शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी चांगल्या योजना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकारने आणल्या, त्या आज गावागावात पोहोचत आहे. नक्कीच त्याचा फायदा आमच्या इथल्या नागरिकांना, बांधवांना होतोय आणि कांदा प्रश्नावर आम्ही केलेलं काम हे जनतेसमोर आहे. वेळोवेळी नुकसान झालं असेल त्याची नुकसान भरपाई असेल, गारपीट झाली असेल तेव्हा मी स्वतः आम्ही सुद्धा शेतात जाऊन ती पाहणी केली आहे, मदत मिळवून दिली आहे. निर्यात खुली करण्यासाठी प्रयत्न केले, आज ती निर्यात खुली आहे. निर्यात खुली असले परंतु तरी भाव कमी झाला तर त्यासाठी अनुदान देण्याची पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारांना सांगितलं गेलं. राज्यातनं आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा अनुदान दिलं, आत्ताही माननीय शिंदेसाहेब यांनी ते अनुदान दिलं. कांदा चाळींच्यासाठी अनुदान दिलं असेल, कांदा प्रक्रिया उद्योग आणण्यासाठी सरकार काम करते. नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्या दिवशीच्या सभेमध्ये एक विश्वास व्यक्त केला की कांदा प्रश्नावर आमचं सरकार मार्ग काढतंय आणि शाश्वत असा मार्ग काढणार. ड्रायपोर्ट उभारला जातो. हा ड्रायपोर्ट जो जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा येतोय, 60 वर्षात मात्र अशा प्रकारचा प्रोजेक्ट आणण्याचं विचारसुद्धा विरोधकांनी केला नाही. मला असं वाटतं की आज आम्ही त्या प्रश्नावर काम करतोय आणि हे शेतकऱ्यांच्या हितासाठीच काम आहे. म्हणून मी एवढीच विनंती करते की आम्हाला या प्रश्नावर राजकारण न करता एकत्र येऊन काम करायचं आहे. सगळ्यांनी या विजयोत्सवामध्ये सहभागी व्हा.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.